आज जो आपण आपल्या विषय ठेवलेला आहे तो ज्ञानयोग आहे. गीतेमध्ये कर्मयोग, भक्तियोग, राजयोग, ध्यानयोग आणि ज्ञानयोग किंवा ज्ञान, मला त्याला वाटतं ज्ञान संन्यासयोग असंही म्हटलेलं आहे चौथा अध्याय. आता ज्ञानयोग प्राप्ती म्हणजे ज्ञानयोगच कठीण आहे तसं. गीतेमध्ये याचं वर्णन असं आलेलं आहे की नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. ज्ञानासारखी पवित्र गोष्ट नाही. पण ज्ञान कोणतं? तर ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीवर याच्यावर चर्चा करताना असं म्हटलं की ज्ञान ते आत्मदर्शनम येर प्रपंच ते विज्ञान. आत्मप्राप्तीचं ज्ञान, आत्मदर्शन ज्यामुळे होईल ते खरं ज्ञान. आणि म्हणून ज्ञानयोगी हा आत्मदर्शनाकडे किंवा आत्मस्वरूपाकडे जाण्यासाठी आपली साधना करतो. तर ज्ञानयोगाची साधना ही सगळ्यात कठीण साधना आहे. भक्तियोग सोपा आहे, आहे की नाही? ईश्वराला समर्पित होऊन जा, त्याच्यावर प्रेम करा, सहज साध्य आहे. पण ज्ञानयोगासाठी तुमची पूर्ण पूर्वतयारी असली पाहिजे. ती पूर्वतयारी नसेल तर ज्ञानयोग साध्य होऊ शकत नाही. आपण जर पाहिलं ज्ञानेश्वरीमध्ये तर त्यांनी त्याला जवळपास आठ अंगे मानलेली आहेत ज्ञानयोगाची. पहा त्याच्यात काय काय म्हटलेलं आहे, काय असायला पाहिजे ज्ञानयोगाची, मग तेव्हा तुम्ही ज्ञानयोगी साधना सुरू करा. त्या ठिकाणी विवेक असला पाहिजे, त्याच्या ठिकाणी वैराग्य असलं पाहिजे, त्याच्या ठिकाणी षटसंपत्ती असली पाहिजे, तो मुमुक्षू असला पाहिजे. आणि हेच असतासोबतच तो श्रवण, मनन, निजध्यास हे करत असतानाच जे शास्त्र आहे, आहे की नाही, शास्त्राचं मनश्रवण मनन जे उपनिषद आहेत, वेदांतशास्त्र आहे, आता श्रवण, मनन, निजध्यास आणि मग समाधी असे आठ अंग मानलेले आहेत ज्ञानयोगाचे. आणि म्हणून आता मला सांगा, यातला आपण एक एक जर विचार केला तर विवेक, वैराग्य आहे का नाही, षटसंपत्ती म्हणजे शम, दम, तितिक्षा, एका याच्यावर आपण पाहतो की किती कठीण गोष्ट आहे. एवढे सगळे जर तुमच्या ठिकाणी असतील तर तुम्ही ज्ञानयोगाची सुरुवात करू शकता. आणि तेही असं म्हणतात की ज्ञानयोगाच्या ठिकाणी ज्ञानयोगानं जाणारे फार कमी आहेत, ईश्वरापर्यंत पोहोचलेले किंवा आत्मस्वरूपापर्यंत पोहोचलेले. त्याचं कारण असं आहे की ज्ञानाला लवकर अहंकार होतो, तो त्याला तिथपर्यंत जाऊच देत नाही. म्हणजे मॅडम ब्लॅवॅट्स्कींनी म्हटलेलं आहे, every flower there is a serpent coil.
नाही की नाही? म्हणजे जिथं सुगंधी फुलाचं झाड असते तिथं सर्पाचे वेटोळे असतात. आणि म्हणून ईश्वरीय ज्ञान करणारा, प्राप्त करणारा एवढं करून जो जातो तो एवढा सोपा मार्ग नाही आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरांनी खूप चांगलं चिंतन सहाव्या अध्याय सॉरी चौथ्या अध्यायामध्ये केलेलं आहे. ते म्हणतात, ते ज्ञान पैगा बरवे जरे मनी आथी आणावे तरी संतासिया भजावे सर्वस्वेची. ज्ञानयोगावरची चर्चा करताना ज्ञानेश्वरांनी वापरलेली ही ओवी आहे. काय म्हणतात ते? ते ज्ञान पैगा बरवे, ते सर्वोत्तम आहे बाबा, पण तुला जर हे प्राप्त करायचं असेल तर तुझ्या मतानं जाऊ दे, तू जाशील तर तुला तुझे खड्डे पडतील. तू काय कर की ज्या महापुरुषांनी हे ज्ञान मिळवलेलं आहे, ज्या संतांनी हे ज्ञान मिळवलं आहे त्याला तू शरण जा, तरच तुला ते प्राप्त होऊ शकते. आणि तो ज्ञानी पुरुष कसा ओळखावा हे त्यांनी सांगितलं. किंवा मला त्यांनी म्हणजे अर्जुनाने प्रश्न केला की तुम्ही म्हणून राहिले की बाबा मला ते ज्ञान ज्ञानयोगानं मार्गाने जायचं आहे तर तुम्ही त्यांना शरण जा. तर त्यांनी असं म्हटलं की आत्मसुखाची या गोडिया, तो माणूस कसा आहे, विटे जो का सकळ विषया, आत्मसुखाची या गोडिया विषय जो का विटे जो का सकळ विषया जयाची ठाई इंद्रिया मानू नाही. त्याला या जगाचं, त्याच्या इंद्रियाचं, शरीराचं काही घेणं देणं नाही, तो विषयापासून अलिप्त आहे, त्याला फक्त आत्मसुखाची ओढ लागलेली आहे. आणि असा जो असेल संत, असा जो असेल महात्मा, त्याला तू शरण जा, त्याला त्याला सर्वस्वे भजावे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ते करण्यासाठी आणि म्हणून तू त्या संताला शरण जाय, नाही तर हे जे ज्ञानयोग आहे ज्यामध्ये आपल्याला शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की मी कोण आहे, कोहम, बरोबर आहे, कोवा अस्य करता, आपला कर्ता कोण आहे, कथमिंदम, आपण कुठे जाणार आहोत, आहे की नाही. म्हणजे आपण हे हा जो भाग आहे वेदांताचा की आपण कोण आहोत, शरीर कोण आहे, जगत काय आहे, ब्रह्म काय आहे, ईश्वर काय आहे, ही सगळी चर्चा ज्ञानयोगामध्ये होते. आणि म्हणून याला जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर सगळे जे पूर्वीच्या अटी सांगितल्या ज्ञानयोगामध्ये त्या पूर्ण करून आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. आता मला सांगा की त्यांनी जर म्हटलं, पहिली जी गोष्ट सांगितली की हंड्रेड पर्सेंट मन कंट्रोल पाहिजे म्हणतात ज्ञानयोगासाठी. किती? एक टक्काही नाही. किती? शंभर टक्के.
मग शंभर टक्के मन <laughs> शंभर टक्के मन अर्जुनाचं कंट्रोल होतं. तर अर्जुनही म्हणते तिथं की माझंही मन एवढं कंट्रोल नाही, तू म्हणून राहिला की बाय करू. कारण की जिथं जो संपूर्णपणे विरक्त झालेला आहे तोच ज्ञानयोगाला प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणून ज्ञानयोग तसा कठीण आहे, तो साधन आहे. याच्यासाठी आता त्याच्यातले जे भाग दिलेला आहे ज्ञानयोगाचा त्याच्यावर विस्तारानं आपण पूर्वी चर्चा केलेली आहे विवेक एकेका भागावर. परंतु ज्ञानयोग ह्या आपल्याला जर ईश्वराची कृपा झाली तरच साध्य होऊ शकतो. तुकोबांनी असं वर्णन केलं की तुका म्हणे कृपा करील नारायण तरीच हे वर्म येईल हाता. कारण मोठे मोठे गेले आणि शेवटी तिथं पदभ्रष्ट झाले. थांबतो.